उल्हासनगरमधील कुर्ला कॅम्प परिसरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. याकडे उल्हासनगर महानगरपालिकेनं मात्र पूर्णपणे पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून किमान खड्ड्यात भराव टाकून तात्पुरता दिलासा देण्याची आवश्यकता व्यक्त केली जाते. अंबरनाथकडून उल्हासनगरच्या नेताजी चौकाकडे मुख्य रस्ता जातो आणि या रस्त्याच्या एका बाजूचं उल्हासनगर महानगरपालिकेकडून काँक्रिटीकरण करण्यात आलंय, दुसरीकडील बाजू मात्र पूर्णपणे खड्ड्यात गेली आहे. आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी एक आढावा घेतलाय, तो आपण पाहूयात.
रस्त्यांवरील खड्डे तातडीनं बुजवा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मात्र उल्हासनगर शहरात त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. मी सध्या आहे उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय बाबासाई नगरच्या समोरच चौकामध्ये अशा पद्धतीनं संपूर्ण रस्ता खड्ड्यात गेलेला आहे. रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता गेला हे देखील कळायला मार्ग नाही. इतके मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि साहजिकच याचा वाहन चालकांना मोठा त्रास होतोय. आपण संपूर्ण रस्ता जर बघितला तर रस्त्यावर कुठेही चालण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नाहीये. वाहन चालक सुद्धा एका कोपऱ्यातनं आपली वाहनं घेऊन येत आहेत, तिथे सुद्धा खड्डे पडलेले आहेत. संपूर्ण रस्ताभर अक्षरशः खड्ड्यांनी रस्त्यांची चाळण झालेली आहे आणि अशा परिस्थितीत वाहनं चालवताना वाहन चालकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. उल्हासनगर महानगरपालिकेकडून या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं जात आहे. बाजूच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, मात्र या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण अजून सुरू करण्यात आलेलं नाहीये. असं असलं तरी तात्पुरता दिलासा म्हणून हे खड्डे बुजवणं उल्हासनगर महापालिकेनं गरजेचं होतं. पावसाळ्यामध्ये या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं, त्यात वाहनं अडकतात, वाहनं बंद पडतात, अनेक अपघात होतात. अशा परिस्थितीत तात्पुरता दिलासा तरी नागरिकांना देणं उल्हासनगर महापालिकेनं गरजेचं होतं. मात्र महापालिकेनं त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळेच आता या सगळ्या परिस्थितीकडे उल्हासनगर महापालिका कधी लक्ष देणार असा प्रश्न वाहन चालक विचारतायत. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ulhasnagar.